सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचं काल प्रयागराज येथे आंघोळ करत असताना घाटावर जे आहे ते निधन झालं. हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचं त्यात निधन झालं. काल सायंकाळीपर्यंत त्यांचं पार्थिव जे आहे ते सोलापुरात येईल असं म्हटलं जात होतं, पण काही तांत्रिक बाबींमुळे त्यांचं पार्थिव सोलापुरात आलं नाही. आज सहा वाजता त्यांचं पार्थिव घेऊन प्रयागराज प्रयागराज येथून सोलापूरकडे विमान निघणार होतं, पण दाट धुक्यांमुळे विमान प्राधिकरणाने परवानगी जी आहे ती दिली नाही. सध्या प्रयागराजमध्ये पाऊस तसेच धुक्यांचं सावट असल्याने टेकऑफसाठी परवानगी मिळाली नाही. तसेच शवपेटीची देखील तांत्रिक बाब यात समोर आलेली आहे. यामुळे महेश कोठे यांचं पार्थिव घेऊन जे विमान निघणार होतं त्या विमानाला आणखी अर्धा तास जो आहे तो लागणार असल्याची माहिती जी आहे त्या ठिकाणी समोर आलेली आहे. महेश कोठे यांचं पार्थिव साधारण अर्ध्या तासाने लखनौवरून टेकऑफ होऊन सोलापूरकडे किमान दोन तासाने सोलापूर विमानतळावर त्याचं विमानतळावर ते येणार आहे. आपण जरी दृश्य पाहत असाल तर सो सोलापुरातील महेश कोठे यांच्या राधाश्री निवासस्थानी कार्यकर्त्यांची आणि समर्थकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या ठिकाणी जमलेली आहे. राजनीती न्यूजसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.